हे बघा किती सुंदर निसर्ग आहे माझ्या घराजवळचं. बघा हे समोर माझं घर आहे. मी आता वरच्या बाजूला आलेली आहे. बघा किती सुंदर निसर्ग आहे की नाही? कोणाला नाही असं आवडणार हो. माझा जन्म भले मुंबईला झाला पण माझं सासर कोकणात आहे ना, मला खूप आनंद होतो त्याचा. हे रानकेली आहेत, पर्यामध्ये आले आहेत, रानकेली आहेत. बघा किती छान आहे. हा डांबरी रस्ता आहे आणि हा जो समोर जातोय ना या गाडीच्या बाजूला, हे माझं सासरचं मोठं घर आहे. आणि आमचं इथे मी पुलावरती घर बांधलं आहे. आणि हे आमचं कुलदेवता आहे या जुन्या घरामध्ये. इथे माझं जुनं घर आहे. तिथे पण माझे दीर वगैरे, माझे जावा, माझे पुतणे वगैरे राहतात. माझं कुटुंब तिथे राहतो. सर्व कुटुंब आम्ही एकत्र एकाच वाडीत आहे तर किती बरं आहे ना. आपल्या दुखल्या खुपल्याला कामाला येतात लोक, आपल्या उपयोगाला पडतात. आमचं गाव मेघी गाव आहे. मेघी गावामध्ये ब्राह्मणवाडी आहे की नाही, एकदम सुंदर बघण्यासारखं. झाडाझुडपांमुळे हवा एकदम शुद्ध, त्याच्यामुळे आपलं तब्येत चांगली राहते, आपण निरोगी राहतो. मेन म्हणजे माझ्या घराच्या बाजूला हा पर्याचा निसर्ग बघा किती छान आहे. तिरड्याची झाडं बघा किती पावसाळ्यामध्ये येतात रुजून. हे बघा पूर्ण जंगलच आहे याचं. ते बघा माझं समोर घर दिसतोय आणि मी इथे एवढ्या उंच उंचावर आलेली आहे. हे बघा हा आमचा पर्याय. पाऊस मधी मधी ये जा करतोय ना, म्हणून साठी कोण बायका आल्याच नाही कपडे धुवायला. हिरवं हिरवं शेत. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.